नाव घाला नका आमच्या नावानं करू, भोगवाड्यात नाव घाला ना. मग बरीचशी शेतकऱ्याची लोक तिथं राहिलेली होती, त्याची लोक राहिलेली होती, त्याची लोक कायदा असताना का करीत नाही? ठाणा नाना बोंब मारून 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 कटाळा आला दादा. काय करावं आम्हाला? काय करावं मला सांगा. कलेक्टर ऑफिसला गेलं तिथं बोलू देत नाही, तिथं गेलं बोलू देत नाही. घरकुल मिळाला, नवीन तलाश घरकुल मिळाला आणि ह्यांच्या काय नोंदी व्हायला गेल्या. आणि हे म्हणतात ही असा जी आर आहे, तसा जी आर आहे, तसा जी आर आहे.
एकदा सांगून लोक ऐकत नाहीत, सारखं सारखं त्यांना ते हॅमरिंग करावं लागतं, त्यावेळेस लोकांमध्ये फरक पडतो. एक एका ह्यानं कुणालाच फरक पडत नाही, पण फायदा सांगितलं तर निश्चितच लोक त्याचा हे करतील. आणि आपलं काम आहे फक्त हे सांगणं लोकांना.
पाठीमागची उगवण क्षमतेची उगवण क्षमतेची.
समजा ठीक आहे, तुम्हाला प्रॅक्टिकली जाणं शक्य नसलं तर आपली जबाबदारी काय आहे की तिथं बाधित क्षेत्र किती दाखवलंय, एकूण क्षेत्र समजा एक क्षेत्राचं शंभर गुंठे क्षेत्र आहे, त्याचं शंभर गुंठ्यापैकी बाधित क्षेत्र समजा त्यांनी वीस गुंठे दाखवलं तर बाकीचं ऐंशी गुंठे चांगलं होतं का, ते एक बघणं गरजेचं आहे आपल्याला. किंवा बाधित क्षेत्र दाखवलं का व्यवस्थित आणि पर्सेंटेज, तर नुकसान भरपाई मिळेल ना, नाहीतर मग किती मिळते नुकसान भरपाई? आता बघितलं आता सहा हजार रुपये विमा आला, हप्ता अकरा हजार रुपये, विमा आला सहा हजार रुपये. ह्या गोष्टी जरा जबाबदारीनं कृषी सहाय्यक म्हणून आपली पण जबाबदारी आहे कृषी सहाय्यकांची की तुम्ही तिथं बाधित क्षेत्र बघणं गरजेचं आहे आणि एकूण टक्केवारी किती लावली बाधित ही बघणं जबाबदारी आहे, कर्तव्य म्हणून बघा, एवढीच माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना. पाहिजे फळबाग हे नरेगामधनं शंभर टक्के अनुदानावर फळबागाची लागवड होऊ शकते, यासाठी सुद्धा शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याच्या सूचना या ठिकाणी दिल्या. त्याचबरोबरीने कृषी सहाय्यकांचा सुद्धा दिवस ठरवून देऊन प्रत्येक गावात प्रत्येक सज्जावर त्यांनी दिवस ठरवून देऊन त्या दिवशी त्यांनी प्रत्यक्ष त्या गावात उपस्थित राहणे यासाठी सुद्धा त्यांना सूचना देण्यात आल्या. आणि यामुळं येत्या हंगामात, येत्या खरीप हंगामात ज्या शेतकऱ्याला काही अडचणी आल्या तर त्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा.
दादा, खते आणि बियाणं याचा प्रत्येक वर्षी तुटवडा निर्माण होतो, त्या संदर्भात काय नियोजन?
या वर्षीचं खते आणि बियाण्याच्या बाबतीत उपलब्धता आताची जी आपल्याला आवंटन मंजूर झालेलं आहे, ते पुरेसं आहे. परंतु ह्यात खरा प्रश्न येतो लिंकिंगचा. याबाबत कृषी विभागाला सूचना दिल्या जाते, कंपन्याच लिंकिंग दुकानदाराला करतात, नंतर दुकानदाराकडनं शेतकऱ्यांना कंपल्सरी केलं जातं. त्यामुळे लिंकिंग होणार नाही आणि शेतकऱ्यांची लूट होणार नाही यासाठी कृषी विभागानं संबंधित कंपन्यांना आता सूचना द्याव्यात. खताबरोबरच आता औषधं लिंकिंग काही कंपन्या करतात, ह्यासाठी आळा घालण्यासाठी सुद्धा मी जी जिल्हास्तरीय खरीप आढावा बैठक होणार आहे यासाठी त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडणार आहे. आणि लिंकिंग विदाऊट लिंकिंग शेतकऱ्यांना खतं आणि औषधं मिळावी यासाठी सुद्धा प्रयत्न राहणार आहे.
गतवर्षी काही अ, कृषी निविष्ठामध्ये अ, दोष आढळले होते, त्याचे सॅम्पल प्रयोगशाळेत पाठवले. तर पुढील काळामध्ये त्या संदर्भात ते बनावट बियाणं होतं नव्हतं, खताचं सॅम्पल बनावट, शेतकऱ्यांना काही कुठल्याही स्वरूपातलं माहिती होत नाही.
यासाठीच मी कृषी सहाय्यकांना असं सांगितलं की शेतकऱ्यांना सर्टिफाईड सीड म्हणजे प्रमाणित बियाणं आणि तुटफुल याचा फरक सांगा. हा फरक जोपर्यंत शेतकऱ्यांना समजत नाही, मग तुटफुल घेण्यापेक्षा शेतकऱ्यांनी स्वतःच्या घरचं बियाणं जर तपासलं आणि ते जर पेरलं तर ते सगळ्यात चांगलं राहील. त्यामुळं हा फरक सांगणे आणि शेतकऱ्यांना तुटफुल आणि सर्टिफाईड मधला शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. आपण जो बियाणं विकत घेतो दुकानदाराकडनं ते सर्टिफाईड बियाणं आहे का तुटफुल बियाणं आहे हे शेतकऱ्यांनी समजून घ्यावं, त्याचा टॅग जपून ठेवावा. जर अशा काय परत अडचणी आल्या तर संबंधित पंचायत समितीचे कृषी अधिकारी असतात किंवा कृषी विभागाचे कृषी अधिकारी असतात यांशी संपर्क साधा.